श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swaminishtha या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो व तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. वास्तुदोष निर्माण करणाऱ्या या 11 वस्तू आजच घराबाहेर काढा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येतील. तर या वस्तू कोणत्या आहेत हे आपण आता पाहूया. घरात ठेवलेल्या 11 वस्तू आजच बाहेर काढा आणि घरातील नकारात्मक शक्ती संपवून टाका. पहिलं, मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीमध्ये अडथळे आणतात आणि घरामध्ये कौटुंबिक कलह निर्माण होतात. देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजे तुटलेल्या, फुटलेल्या, तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांनी देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे हे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहते पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली अवश्य विसर्जित कराव्यात. देवी देवतांना वाहिलेली फुलं, त्याचप्रमाणे नैवेद्य या गोष्टी बरेच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरामध्ये कटकटी, भांडणे आणि वादविवाद होतात. घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू, मिरची बांधले जाते. हे लिंबू आणि मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नयेत. तिचे वेळेत विसर्जन करावे, अन्यथा त्याचे फायदा होण्याऐवजी तोटे होतात. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. अशी जुनी कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जातात. वर्ष संपताच घरी कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून द्यावे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नये. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते. पैसा आणि धन या गोष्टींवर वाया जातात. काटेरी झाडांप्रमाणेच ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो असे झाडेसुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नये. तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते आणि प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. यामुळे घरामध्ये कधीही तुटलेला, फुटलेला, खराब झालेला आरसा लावू नये. बंद पडलेली किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चांगली चाललेली वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. सोबतच अशी घड्याळे ताबडतोब दुरुस्त करून घ्यावेत. दुरुस्त करणे शक्य नसेल तर कमीत कमी घराबाहेर तरी काढावी.
पाकिटाचा थेट संबंध हा लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल तर, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटामध्ये ठेवाव्यात. त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. तसेच पाकिट हे पैशांनी भरलेले राहते. पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर ती अवश्य बदलावी. तिजोरीत पैशाशेजारी इतर अनावश्यक वस्तू ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावी. तिजोरीमध्ये विस्कळीतपणा असेल तर त्याचा थेट प्रभाव हा लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. घरामध्ये कोळीची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत व्यक्तींच्या नात्यामध्ये सतत संकटांमध्ये असतात. तसेच आपली चांगली वेळ आहे ती वाईट वेळेमध्ये बदलते आणि घराला वास्तुदोष लागतो. घरामध्ये वाहत्या पाण्याचे चित्र, अकराळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. याने घरात एक प्रकारचा तणाव निर्माण होतो. वापरात नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढा. या वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो व अधोगती होते, तसेच प्रगतीही बंद होते. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्याचे कपाट बनवले असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावले नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरामध्ये विखुरते आणि घरातील पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सततचे वादविवाद निर्माण होतात. औषधे, कीटकनाशके, त्याचप्रमाणे बाथरूम आणि टॉयलेट स्वच्छ करणारी रसायने, मच्छरचे कॉईल तर या सर्व वस्तू स्वयंपाकघरामध्ये म्हणजेच किचनमध्ये चुकूनही ठेवू नये. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा. मुलांचे हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त जागी अवश्य ठेवावी. आपल्या नकळत आपण या वस्तू घरामध्ये वर्षानुवर्ष ठेवत असतो. याने मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते व घरात अनेक वास्तुदोष सुरू होतात. तर अवश्य या सांगितलेल्या वस्तू घराबाहेर काढा. तर आपल्या चॅनेलवर मी अशीच उपाय आणि तोडग्यांची माहिती टाकत असते, त्यासाठीच चॅनेलला सबस्क्राईब करा. तसंच समोर जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरही प्रेस करा. तर भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.